कॉमन नाही आहे पण खूप छान वाटेल असं वाटायला लागले, काय माहिती नाही. मी दुकानात आल्याबरोबर मला समोरून ओळखले म्हणजे हे नाव काय ग?
मी प्रिया राऊत.
मला बोलतात तुम्ही ब्लॉगर.
रणजिताचे बघितले होते आणि बऱ्याचदा तुमचे बघते की तुम्ही साडी ब्लाऊज खूप छान ड्रेस शिवता.
ओके, हां thank you. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आले पुण्याला आणि माझी बहीण आहे, कार्यक्रम आहे, काकाची मुलगी आहे, तिला साड्या घ्यायच्या आहेत खास, त्याच्यासाठी फिर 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 फिरतोय. बघूया नऊवारीचे पॅटर्न पाहत आहे, कारण थोडंसं असं मॅचिंग करायचं चालेल मुलांना ते, आणि मागे आवाज खूप आहे. आत्ता दुकानात जातोय आम्ही, नऊवाऱ्या घ्यायला आलो. बघ हा कलर, तू बघा आरशात कसा दिसतोय. बॉर्डर बॉर्डर दाखव. नाही हा पण छान दिसतोय, तो पण द्या बरं, जो पदर वेगळा असलेला. तो मला थोडासा हाट कॉमन नाही आहे पण खूप छान वाटेल असं वाटायला लागले, काय माहिती नाही. हा कलर आहे तुझ्याकडे? ही सगळे उठूनच दिसायला लागले. सेम सेमी सिल्क ना? हा उठ आता. साड्या खरेदीला आलोय, दोघी खाली बसलोय, मिरर नाही आहे त्याच्यात बघतो. दाखव. राणीची ओळख न करताच कॅमेरा चालू केला. कुठे जातेस तू? हा बघ आता,
हा बघणार आहेस नाही मला नाही तो हवाय.
तो पण टाक. त्याचा पदर तू दाखव ग जरा, त्याचा पदर दाखव.
हा पण थोडस.
हा नाही तू दाखव, तिला नको, तू स्वतः दाखव. म्हणजे कसं हे बघ मोराचा, तुला का तो नाही आवडला? हा बघ मग तू येल्लो पण बघतो. येल्लो मध्ये दुसरी बॉर्डर आहे का ग? बघ आता सगळे येल्लो दाखव.
बघ ही राहू दे.
ती राहू दे, त्याच्यासोबत येल्लो बघ. ह्याच्यात पण आहेत कोणतं तरी येल्लो एक अंगावर टाक. हा थोडासा वेगळाच आहे का कलर?
नाही चांगला दिसतोय.
नाही चांगला दिसायला लागले, वेगळाच आहे, असं कॉमन नाही असं म्हणा लागले. बघ आता पैठणीच बॉर्डर आहे दोन्हीची पण. आता जरा या दोन्ही ती हीच आहे, हा ती पण हा हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
ते सेल्फ मध्ये आपण ही काढली होती ती ही नाही
हे दुसरी एक होती, होय का दुसरी एक होती बघ, ही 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 तो तिचा आहे.
पण कलर आहे.
बघून घे, नाही छान दिसतो. विथ ब्लाऊज आहे
आता विथ ब्लाऊज
नाही, एकेकाला नसतं ग.
असतात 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 सगळं.
बघ बरं ते उभं.
करून बघ आहे का ब्लाऊज आहे सेम असं. ह्याच्यात बघ कलर किती आहे. हा छान दिसतोय का? नाहीच आहे, ह्याच्यातच बघ.
अगं आरसे नाहीये.
ए हा बघ, ए हा खरंच छान दिसायला लागला. असं अंगावर टाका तिच्या परत एकदा. म्हणजे तो पण दिसतो, पण हा थोडासा तो आणि हा थोडा वेगळा आहे. तुला हे कॉमन कलर तुझ्याकडे येलो आहे, मग तो दाखव, तो तो द्या बरं.
दोन्ही तुझ्या अंगावर टाक बरं.
दे इकडं, मी टाकून देते ते इकडं. आणि सेल्फ कलर मध्ये कोणते आहेत बघ. अगं हे हे तो वाला पण दाखव. ही साडी खरेदी करताना हे हे बघ का. होय
हा बॉटल ग्रीनच आहे ना?
थांब थांब, हे बघ. दुसरा कुठला बघायचा आहे? एवढ्या साड्या काढतोय, बघू आता कुठली आवडते. हे थोडंसं अनकॉमन कलर आहे,
ब्लू नको मला.
सेल्फ कलर ह्याच्यामध्ये बघतो. हा तो तो वेगळा आहे. कॉपर आहे बॉर्डर अगं त्याची, त्याची पण कॉपर आहे. दुसरे बघू. बघतोय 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 बघतोय. हा ते कॉमन आहे दिसतं.
कोणती?
कोणतीही दाखव.
मी मी माझ्याकडे आता फोन केला होता ना, आता उचललाय.
ब्लू कॉमन.
मग तेच बघतीये मी.
इकडे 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 एवढ्या सगळ्या साड्या बघतोय. आता तिकडून आम्ही इकडं आलोय.
अगं आंबा वेगळा, येल्लो वेगळा.
हा आंबा आहे,
हा आंबा आहे का काय तू पण?
येल्लो दिसतोय. पिऊ एक मिनिट.
येलो शेड आहे ना हा, येलो ग्रीन.
नाही ना ते साड्या ह्याच्यात पैठणीमध्ये कॉमनच येतात का? तो का हा कॉमन वाटतोय का?
जाऊ दे, त्याचं हे आज फक्त कलर लाव बघू.
पण चांगलं दिसा. तू बघ दोन्ही मधला. हा मला थोडासा वेगळा वाटतो. तुला कोणता वाटायला लागला?
ते सोड माझ्या.
मला ही पण छान वाटायली, ती पण छान वाटायली.
छान वाटते.
तुम्ही सांगा आता याला.
माझ्यावर ना.
आणि दुसरं ह्याच्यात लाइनिंग मध्ये अजून एक होती ना, ती दाखव. ब्लू आहे ती.
हे काय इथे
नुसत्या बघतोय साड्या. ए रे मला दो राणी दोन्ही छान दिसत आहेत मला तरी. गोरीच नाही ग कलर, असं कशाला हे करतेस? हा घे आता तुझ्या अंगावर.
मी आणि काकू म्हणते
हे बघ.
लगेच कळतंय ना.
सगळ्या साड्या चेक करून झाल्या. त्यानंतर कलर कॉम्बिनेशन ठरलं. मग हे चांगलं दिसतंय का ते चांगलं दिसतंय, कारण आपण जेव्हा साड्या घेतो त्यावेळेस आपणाला कशा दिसतात अंगावरती ते पाहणं खूप गरजेचं असतं. कशाची बॉर्डर कशी असते तेही जरुरी आहे. मी दुकानात आल्याबरोबर मला समोरून ओळखले म्हणजे हे नाव काय ग?
मी प्रिया राऊत.
मला बोलतात तुम्ही ब्लॉगर. आणि <laughs> हे यांचं दुकान आहे, ते, ते रिप्लाय देतील कुठलं दुकान आहे आणि कुठला एरिया. हा कुठला एरिया?
हा नवी पेठेचा एरिया आहे, सेनादत्त पोलीस चौकी.
हा ओके, पुण्यामध्ये ना.
हो हो.
तुम्ही कुणा कुणाचे व्हिडिओ बघता?
रणजिताचे बघितले होते आणि बऱ्याचदा तुमचे बघते की तुम्ही साडी ब्लाऊज खूप छान ड्रेस शिवता.
ओके, हा thank you. कारण मी ह्या एरियात माझ्या बहिणीसोबत आले, तिच्या मुलांचं बारसं आहे, ते सेटअप करायचं आहे.
अच्छा. अच्छा.
पण आता कुठं जायचं कुठं जायचं म्हणल्यावर इथं आले. पण हे आल्यावर बोलले की कॅमेरा अलाउड आहे की नाही, त्यांनी ते सांगितलं. पण खूप छान वाटलं, समोरून कोणीतरी ओळखलं. आम्ही राहतो ते अवतार वेगळं असतं आणि असं कॉमन आलं की वेगळं असतं.
बरं, मी घरीच असते, हाऊसवाईफ.
पुन्हा हो साहेब या ना, रिप्लाय द्या जरा.
सुगरण आहे पण ती.
ये सोबत अवताराचा प्रश्न नाही, आपण बायकांचा अवतार असाच असतो.
छान वाटलं तुम्हाला भेटून.
नाही नाही, खूप म्हणजे मी कधी बघितलं तुम्ही मला कुठं
मी खूप दिवस झाले बघितलं, पण मग
नाही इथे,
आत्ताच जस्ट बघितलं पाच
आता मगाशी बघितलं.
म्हणजे आम्ही कुठल्याही अवतार आलं तर ओळखतो, कारण मी प्रवास करून आले, बहिणीच्या मुलांचं बारसं आहे का.
वाटत नाहीये पण प्रवास करून आले असं वाटत नाहीये, फ्रेश दिसताय.
<laughs> आणि कुठं राहतं विचारताय? मुंबईच्या पुढे, म्हणजे रंजिता जिथे राहते ना पालघरला, त्या एरियामध्ये बोईसर.
बोईसर. बोईसर. बोईसर माहिती आहे.
पण तुमच्या पुण्यावाल्यांचं सगळ्यात छान रिप्लाय म्हणजे माझ्याकडून बाळंतविड्याला खूप रिप्लाय आहे. कोणत्या टोपी जे दुपटं शिवते ना त्याला नऊवारी, आणि जे तुमच्या वापरलेल्या जुन्या साड्या असतात त्याच्या, तर त्याला आहे रिप्लाय.
अच्छा.
तुम्ही कुठला डिझाईन बघितलं मी शिवलेला?
मी नऊवारी साडी बघितली, वन पीस बघितला शिवलेला.
हा, कोणता आवडला?
मला सगळीच आवडली, म्हणून मी विचारलं की तुम्ही कुठे शिवून देता.
पुण्यात असता तर बरं वाटलं असतं आम्हाला.
नाही तुम्ही नाही नाही तुम्ही कोरिअरने पाठवा ना. कोरिअरने साठ सत्तर रुपये किंवा शंभर रुपये मध्ये तुमच्या तीन साड्या येतात. मी ऑनलाईन तुमचे मापं घेते आणि जे रेट आहे त्या रेटने शिवून मी तुम्हाला पाठवते. आतापर्यंत शक्यतो कोणाचं असं फिटिंग नाही बसलं किंवा तक्रार असं कोणाचं काय आलेलं नाही, त्यामुळं आहे रेग्युलर कामं असतात. वन पीस जसं तुम्ही डिझाईन सांगता त्यानुसार आम्ही डिझाईन करतो. झालं काय केली, कोणतं घेतली
नाही, ती येल्लो म्हणजे चेंज करून मिळू शकते, मिळत नाही ते आले ती येल्लो त्याचा
दाखव. हिचा जो हिची हिच्या नऊवारीसाठी आले होते.
हा,
ओके ओके ओके, कधीतरी पाठवा, छान वाटलं भेटून.
नक्की नक्की, thank you.
आम्हाला छान वाटलं.
नाही नाही, हळूच येऊन विचारतात तुम्ही त्या ब्लॉगर आहे का मला
मी पण सुगरण आहे, बारकाईने सगळं बघत असते ती.
असं आहे का?
स्वयंपाकात सुगरण आहे.
ते काय आवड आहे तुला?
सगळं स्वयंपाकात सगळ्याची आवड आहे.
सगळ्याची आवड आहे तिला, व्हेज नॉन व्हेज.
बी कॉम झालंय.
ओके, मग घरीच आहे.
हो, घरी.
आता काय पिशव्यांची खरेदी भरपूर दिसते, किती साड्या घेतल्या?
पण सगळं संसार सांभाळती बाहेर एकदम.
दोन साड्या घेत.
दोन साड्या सासूबाईंना घ्यायला आले अचानक आणि तुम्ही भेटला.
हा <laughs> नाही नाही, असं अचानक भेटल्यावर पण कसं असतं, समोरून येऊन कोणी बोललं ना तर बरं वाटतं आपण.
छान वाटतं, बरं वाटतं. माझा पण बिझनेस आहे घरात ना,
ओके, काय करता?
ताई परत एकदा.
पिठांचा बिझनेस आहे माझा.
ते घेते नाही, त्यांना घेणार आहे, त्यांचं दुकानाचं घेते. म्हणजे तुम्ही असं सेलिंग करता का?
हो हो, ऑनलाईन सेलिंग सहा वर्ष झाले आता माझं स्पेशल.
काय काय विकता?
पिठा पिठा झाली, मेथकूट, आंबोळीचं बिरड्याचं पीठ.
तुम्ही मला आधी सांगितलं असतं तर मी घरी आलं असतं ना, तेवढीच पब्लिसिटी केली असती तर काहीतरी रिप्लाय पण आहे रिप्लाय.
करू आपण. मी येईन बोईसरला, माझी बहीण आहे कल्याणला, मी येईन तिकडं तुमच्या.
हा या या नक्की या, करूया करूया, चालेल चालेल.
आपण करू काहीतरी दोघी.
हे दुकानात घेते, थांब थांब photo
हा, तुम्हाला best luck.
Thank you so much आणि खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
का. अरे मला उलट खूप छान वाटतं की कोणीतरी मला ओळखतं, जे मी नाही नाही जे काम करतो ना त्या ह्याच्याने ओळखतं आणि रिप्लाय देतात ना.
असं चेहऱ्यावर दिसतंय ते तुमच्या. त्यामध्ये
आणि ह्याच्यामध्ये मेन उद्देश हाच आहे की आपण सगळ्यांना घेऊन सोबत जायचं, मी ज्या कोणी करतात किंवा आता माझं जास्त करून कोलॅबरेशन नसण्याचं कारण हे की समोरच्या व्यक्तींना त्याचा काहीतरी फायदा झाला आणि स्वतः कोणी सांगितलं, मला वेळ असेल तर त्यानुसार मी येऊन करते. मी कॅमेरा फेस नाही, त्यामुळे थोडीशी भीती असते की त्यांना सगळं समोरच्यांना पण आवडलं पाहिजे आणि त्यांना काहीतरी रिप्लाय मिळाला पाहिजे.
ब्लॉगरचं लय मोठं काम असतं.
बघ बघ कशी
झालं, माझे दोन बाळे तिथे उपास ठेवले, चला.
मी आले होते शिव म्हणजे साडी घेण्यासाठी बहिणीसाठी, तर हे दुकान आहे आणि मला इतकी आयडिया नाही, मी तिच्यासोबत आले तर खूप छान दाखवतात सगळ्याजणी. आम्ही जरा त्रास दिलो कारण आम्हाला ज्या साड्या हव्या होत्या कॉम्बिनेशनमध्ये ते लवकर भेटले नाही. तर हा एरिया कुठला आहे आणि तुमच्या दुकानाचं
हा लोकमान्य नगर, सेनादत्त पोलीस चौकी सम- समोर आमचे दुकान आहे.
आणि हे कधीपासून अशी हे फॅसिलिटी एकावरती एक साडी असते
ते आमचं आता चार पाच वर्ष झाले फॅसिलिटी चालू.
म्हणजे रेग्युलरच असेल म्हणजे
रेग्युलर मध्ये असतातच. आणि मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जवळ ग- गणपतीच्या आसपास सीझन चालूच असतात.
लग्नाच्या सीझन. आत्ता आपण एकावरती एक बघितलेली एखादी दोन साडी कुठली तर तू घेऊन ये पटकन दाखवायला. आणि त्या आता साड्या दाखवतो आम्ही तुम्हाला, त्यांच्या थोडेफार दाखवतो. मी घेतलेले ज्या साड्या तेही तुम्हाला दाखवतो घरी गेल्यानंतर. ही साडी आहे ही कितीला आहे? एका म्हणजे एक कितीला पडणार
तेराशे बाय वन गेट वन. एक तुम्हाला सातशे रुपयाला बसते.
आणि डबल घेतले की तेराशे म्हणजे साडेसहाशे.
तेराशे
एक दाखव.
त्यातलेच प्रकार आहेत.
आम्ही हिला हैराण केलो हिच्या असं टाकून टाकून, तुम्ही पाहिलं असेल. तर ही एक साडी आहे, ही पण तेराशेला आहे आणि एक क्वालिटी बऱ्यापैकी चांगली आहे, असं हे नाही किमतीच्या मानाने. ते पण तेराशे
नाही, बाराशे बाराशे वीस ला दोन आहे.
बाराशे वीसला दोन आहेत. आणि आणि मी निघताना त्याने मला सांगितलं की दुकानाचं हे द्या म्हणून, आणि हे बाराशे वीसला. आणि इकडे जे काही लावलेले साड्या आहेत, काही सिंगल आहेत, काही डबल आहेत, ज्याच्यावरती बरेच सूट आहेत आणि हे लावलेले जे किमती त्यानुसार आहेत. आणि यांचं व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला तुम्ही जॉईनिंग केलं तर सगळे तुम्ही फोटो पाठवता, मग तुम्हाला जे हवं असेल बुकिंग केलं आणि ऑनलाईन पेमेंट केलं तर येऊन तुम्ही घेऊ शकता. दुकानात गर्दी बघा, ह्या सगळ्या जण आता बघायला लागले, तेवढ्यावर कोणी बघत नव्हतं, आत्ता पाहिल्यानंतर लक्षात येते हे सगळ्या सेलिंगला. किती जण येते त्या सेलिंगला?
त्या सेलिंगला जवळजवळ एकोणीस जण आहेत.
हं. आणि तुम्ही किती वर्षापासून आहे?
मी मला जवळजवळ आता पंधरा वर्ष होऊन गेले.
हं. त्याच दुकानात, आणि तेव्हापासून हे दुकान असतं आणि ते पहिले ओके, खूप जुनं आहे मग.
हे दुकान एटी सिक्स पासून आहे. जुनं आहे.
ओके. आणि कुठली घेतलीस? ती पण छान वाटायला लागले.
बाराशे वीस ला दोन
आमची राणीने ना यांनाच दरवेळेस सांगितलं नाही, पण तुमचं तुम्ही ज्या पद्धतीने दाखवताना करू शकता. छान दिसते. दोन घे बोलले मी तुला, दोन नाही ते आहे तो आहे जा.
आहे का ह्याच्या सेम अजून खरं तुला?
आता किती घेणार आहे माहिती नाही, आता दुकान गेलं. कधी कधीचे आलोय आपण?
किती वाजता येते इकडे?
मी सकाळी अकरा वाजता.
किती साड्या जातात दिवसाला?
काही मोजत नाही मॅडम.
पण तरी अंदाज भरपूर जातात, भरपूर जातात. आमच्यासारखे येणारे कस्टमर त्रास देतात जास्त, साड्या दाखवा दाखवा दाखवा. नाही ना? देतात पण बोलणार काय, काम तेच आहे. कारण कोणाला कुठली साडी आवडेल ते सांगता येत नाही. टिपिकल एखादा कलर बसलेला आहे आणि ही लांब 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 पळा लागले. का ग, का का पळतेस? काय झालं?
त्यात वेगळा कलर आहे का पॅरेट मध्ये?
पॅरेट मध्ये आहे.
अगं पण ताई दोन सेम हवे.
सेम हवेत आम्हाला नऊवारी शिवण्यासाठी.
काठापदराच्या साड्या घेऊन झाल्यानंतर इकडं थोड्याशा फॅन्सी रेग्युलर वापरण्यासारख्या ह्या साड्या होत्या. तिथं फक्त पाहिलं, तिथे गर्दी बरीचशी होती. ह्याच्यामध्ये बऱ्याच साड्या ज्या लावलेल्या आहेत त्यात काही सिंगल आहेत, त्यामुळे कमी रेटमध्ये ते आत्ता सेलिंग चालू आहे असं सांगितलं आहे. आणि भरपूर व्हरायटी आहे, सगळ्या प्रकारच्या साड्या इथं तुम्हाला भेटतात. म्हणजे कमीत कमी किमतीत चांगल्या चांगल्या साड्या तुम्हाला इथे आहेत.
रिप्लाय खूप छान येईल असं मला वाटतं. आम्ही पण भरपूर घेतलो, नेहमीच चांगलं आहे.
हो.
आम्ही पण नाही नाही म्हणल्यावर लास्टला निघताना कस्टमरचे फोन आले, मग आवडले म्हणून पाच सहा साड्या घेतलो.
हा.
अगर मला तीस तारखेला रिपीट जाताना कधी आले तर नंबर घेतला, काय असेल ऑनलाईन तर कोरिअर करशील?
ऑनलाईनचं लांब नाही करू शकत जास्त, असे इथल्या इथल्या असेल तर होऊ शकेल.
हां, पण आम्ही अगर आमच्या इकडून ऑर्डर दिली तर तुम्ही पाठवता व्हॉट्सअपवर? ही साडी आवडली, आम्ही बिल केलं तर कुरिअरने पाठवता की नाही आहे ती सिस्टीम?
नाही, तशी सिस्टीम नाहीये.
मग ह्याने सांगितलं पाठवतो पण घ्यायला यावं लागेल असं.
यावं लागतं इथं तुम्हाला, तुम्ही तुमचं करून घेऊ शकता.
ओके, चालेल, चला भेटून खूप छान वाटलं. बरंच आम्ही त्रास दिलो पण साड्या आवडल्या.
नाही नाही, काय प्रॉब्लेम.
चला,
खूप छान साड्या दाखवल्या.
माझ्या बहिणीला फायनली आवडल्या साड्या, दोघांना सोडून आलं. घरी गेल्यावर <laughs> काय खरं नाही. हा बोल, काय राहिलं? हा ते घेते की फोटो घेते.
सुंदर दिसत आहे पण ते नाही भेटत.
असं चांगलं पाच सहा तास गेलो आणि चार पाच तास दोन तास घालवले, पण शेवटच्या पंधरा मिनिटामध्ये चार साड्या होतात. काय डोकं असतं ना आपलं पण.
इतक्या साड्या सगळ्या घेऊन झाल्या, आम्ही घरी जातोय. आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करू शकत नाही कारण स्कूटीवर होतो आणि भरपूर ट्रॉफिक असते आणि कुठून कुठली गाडी कशी घुसेल काही तिथं म्हणजे भानच नाही. अशा प्रकारे कुठंतरी थोडंसं अस्थिरता वाटतं. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.